shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरात आता विधानसभा निवडणुकीनंतर महापालिका निवडणुकीचे वेध सर्वांना लागलेले असून आता काही दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठीची चर्चा नगर शहरात सुरू झाली आहे. आता पुन्हा एकदा नगरसेवक अर्थात मेंबरची चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणासंदर्भात न्यायालयीन तिढा असल्याने राज्यभरातील महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकांच्या निवडणुका गेल्या 2.5 वर्षापासून रखडल्या आहेत. अहिल्यानगर महापालिकेत नगरसेवक आणि पदाधिकारी यांचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2023 रोजी संपुष्टात आला. शहरातील ahmednagar महाविद्यालयाच्या मैदानावर ahmednagar जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने मंगळवारपासून महाराष्ट्र राज्य सब ज्युनियर गर्ल्स स्पर्धेसाठी जिल्हा संघ निवड चाचणीला प्रारंभ झाला आहे. या निवड चाचणीसाठी CRS नोंदणी करून जिल्ह्यातील जास्तीत जास्त खेळाडूंना सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा फुटबॉल संघाचे सचिव रोनप फर्नांडिस यांनी केले आहे. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दैदिप्यमान यश मिळवत सर्वात मोठा पक्ष झाला आहे. महायुतीचे दोन्ही मित्र पक्ष जरी बरोबर असले तरी भाजपाचे सर्वात जास्त आमदार निवडून आल्याने भाजपाचाच मुख्यमंत्री व्हावा ही सर्व कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्यामुळे राज्याची धुरा पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या हातात द्यावी अशी मागणी असून ती पूर्ण होण्यासाठी श्री गणेशाला साकडे घालण्यात आले आहे. श्री वसंत लोढा यांच्या अध्यक्षतेखाली शहर भाजपाच्या वतीने ग्रामदैवत श्री विशाल गणपतीची महाआरती करून साकडे घालण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी गणपती अथर्व शीर्षाचे 230 पाठ केले. शहरातील नगर क्लबच्या मैदानावर रंगलेल्या अहिल्यानगर फुटबॉल सुपर लीग स्पर्धेचे अजिंक्यपद एक्सलन्स अचिव्हर्स संघाने पटकाविले. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी नमो फुटबॉल क्लबच्या वतीने या फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे हे तिसरे पर्व होते. अंतिम फेरीत दाखल झालेले एक्सलन्स अचिव्हर्स विरोधात RDX junior या संघामध्ये अंतिम सामना रंगला होता. रात्रीच्या गुलाबी थंडीत मैदान फुटबॉलच्या रंगतदार सामन्याने तापले होते. या अटीतटीच्या सामन्यात दोन्ही तुल्यबळ संघ एकमेकांना भिडले होते. केडगाव येथील किरकोळ कारणातून एकावर चाकूने वार केल्याची घटना सोमवारी रात्री घडली. सुनील अंबादास पवार असे चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी भोरे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी घरी जात असताना समोरून आरोपी आला. त्याने तुझ्या पोराला काल चार चाकीचा दरवाजा उघडा ठेवल्याने मी त्यावर अदवलं असे म्हणत फिर्यादीच्या पोटावर व खांद्यावर चाकूने वार केले. त्यात फिर्यादी जखमी झाले आहे असे फिर्यादीत म्हटले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.